नमस्कार, तर आज आपण मस्त टम्म फुगलेले शंभर टक्के कुरकुरीत असे साबुदाणा वडे कसे बनवायचे ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही इथे आवाज ऐकू शकता, हे पहा, मस्त कुरकुरीत असे साबुदाणा वडे इथे आपले बनवून तयार झालेले आहे. बऱ्याच वेळेस बऱ्याच जणांचे साबुदाणा वडे पाहिजे तसे कुरकुरीत होत नाही, मऊ होतात किंवा जास्त तेल पितात आणि बऱ्याच वेळेस sabudana vada तेलात फुटतो किंवा तेल अंगावर उडू शकतं. त्यामुळे असं होऊ नये म्हणून आज मी तुमच्यासाठी मस्त टिप्स अँड ट्रिक शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी साबुदाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. साबुदाणा मस्त असा आपला भिजलेला आहे, छान सुटसुटीत आणि मोकळा साबुदाणा आपल्याला इथे भिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा वडे बनवण्यासाठी शक्यतो अशाच पद्धतीचा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. जर साबुदाणा जास्त भिजला किंवा तो ओलसर राहिला तर वडा तेलामध्ये फुटू शकतो किंवा वडे जास्त तेल पितात आणि पाहिजे तसे ते कुरकुरीत बनत नाही. तर हातावर अशा पद्धतीने दाबून बघितला तर तुम्ही बघू शकता साबुदाणा मस्त असं इथे आपला भिजलेला आहे. तर अशा पद्धतीचा सुटसुटीत आपल्याला साबुदाणा इथे भिजवून घ्यायचा आहे. आता यातील आपल्याला जेवढा साबुदाणा हवा आहे तेवढा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर इथे मी एका भांड्यामध्ये साबुदाणा काढून घेतलेला आहे. जेवढे वडे बनवायचे आहे आपल्याला तेवढा साबुदाणा इथे मी काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी साधारण तीन ते चार हिरव्या मिरच्या मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, त्याचा मी यामध्ये ठेचा घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर हीच हिरवी मिरची तुम्ही एकदम बारीक कट करून सुद्धा यामध्ये वापरू शकता. अगदी अर्धा छोटा चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे, ज्यामुळे वड्यांना छान मस्त असा कलर येईल. तुम्ही दोघांपैकी फक्त लाल तिखट वापरलं तरीही चालेल किंवा फक्त हिरवी मिरची सुद्धा इथे वापरू शकता. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी भाजलेल्या दाणांचा कूट करून घेतलेला आहे. तर कूट करताना आपल्याला तो मस्त जाडसर असा करायचा आहे, जास्त बारीक शेंगदाण्याचा कूट इथे वापरायचा नाहीये. मस्त जाडसर असा हा कूट इथे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. थोडीशी बारीक चिरलेली यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये जिरं घालून घेणार आहोत. तुम्ही उपवासाला जे पदार्थ यातील खात नाही ते नाही घातले, स्किप केले तरीही चालेल. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. तर इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे उकडवून घेतलेले आहेत, तर हे दोनही बटाटे यामध्ये आपण घालणार आहोत. तर बटाटे मी अशाच पद्धतीने हाताने कुस्करून यामध्ये घालणार आहे. तर बटाट्याचं प्रमाण अगदी परफेक्ट असणं फार गरजेचं आहे. जर बटाटे जास्त झाले तर sabudana vada कुरकुरीत बनत नाही, तो मऊ बनतो आणि जास्त तेलकट होतो. त्यामुळे बटाट्याचं प्रमाण हे परफेक्ट असायला हवं. तर आता हे आपल्याला सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपण हे मिश्रण मिक्स करून घेणार आहे. तर इथे मी अजिबात पाण्याचा वापर न करता बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच हा साबुदाणा मिक्स करून घेणार आहे. तर हे पहा, इथे मी एक थेंबही पाण्याचा वापर न करता बटाट्यामध्ये जे काही मॉइश्चर असेल त्यातच हा साबुदाणा अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण लगेच याचे वडे बनवायला घेऊ. तर वडे बनवण्याच्या आधी हाताला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे.
बरेच जण पाणी लावतात, पण पाण्याऐवजी मी सजेस्ट करेल की तुम्ही फक्त तेलाचा वापर करा. तर हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडासा एक गोळा घ्यायचा आहे, लिंबापेक्षा मोठा गोळा घेणार आहोत आपण आणि हातावर त्याला छान गोल गोल करून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपण याला प्रेस करणार आहोत. तुम्हाला जेवढ्या साईजचे वडे बनवायचे आहे तेवढ्या साईजचा तुम्ही हा गोळा घेऊ शकता आणि अगदी हलक्या हाताने याला प्रेस करायचा आहे आणि वड्याचा आकार द्यायचा आहे. साईडने जे कडा आहेत त्याच्या त्या अगदी व्यवस्थित अशा आपल्याला दाबून घ्यायच्या आहे, ज्यामुळे हा वडा आहे तो तेलामध्ये सुटणार नाही किंवा तो वडा फुटणार नाही. तर अशा पद्धतीने अगदी छान व्यवस्थित अशा त्याच्या कडा आपल्याला दाबून घ्यायच्या आहे. तर इथे मी एक वडा तयार करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने मी अजून एक वडा तुम्हाला बनवून दाखवते. तर अशा पद्धतीने पुन्हा थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडासा पिठाचा गोळा घेऊन हातावर त्याला पहिले गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि त्यानंतर अगदी हलक्या हाताने आपल्याला प्रेस करायचा आहे. म्हणजे छान एकदम मस्त गोल असे वडे आपले बनवून तयार होतात आणि ज्या साईडच्या कडा आहेत त्या अगदी व्यवस्थित अशा आपल्याला दाबून घ्यायच्या आहेत, जेणेकरून वडा तेलामध्ये फुटत नाही. तर व्यवस्थित अशा कडा आपण त्याच्या दाबून घेणार आहोत, म्हणजे वडा मस्त असा बनवून तयार होतो. हे पहा, अशा पद्धतीने इथे आपला दुसरा देखील वडा बनवून तयार झालेला आहे. हा देखील एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने सर्व वडे इथे मी तयार करून घेते. तर वडे तळण्यासाठी तेल कढईमध्ये छान गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि त्यामध्ये वडे सोडून घेणार आहोत. तर एका वेळेस माझी कढई छोटी आहे त्यामुळे इथे मी फक्त दोन ते तीन वडे तळून घेणार आहे. जेवढे वडे मावतील तेवढे तुम्ही एका बॅचमध्ये तळून घेऊ शकता. तर इथे मी साधारण तीन वडे तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम आता आपण मीडियम ठेवणार आहोत आणि मीडियम फ्लेमवर छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे वडे दोन्ही साईडने तळून घ्यायचे आहेत. तेल चांगलं गरम झालं की त्यानंतरच वडा तेलामध्ये सोडायचा आहे, नाहीतर तेल जर कमी गरम असलं आणि तुम्ही वडे तळायला घेतले तर वडे परिणामी तेलकट तर होतातच किंवा ते कढईला सुद्धा चिटकतात. त्यामुळे तेल मस्त गरम करून घ्यायचं आहे. तर हे पहा, दोन्ही साईडने मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे वडे इथे मी तळून घेतलेले आहे. तर वडे मस्त तळून झाल्यानंतर अशा पद्धतीच्या एखाद्या चाळणीमध्ये हे वडे काढून घ्यायचे आहे, ज्यामुळे यामध्ये जे काही एक्स्ट्राचं तेल असेल ते सर्व तेल निघून जाईल. तर हे पहा, मस्त वडे इथे आपले बनवून तयार झालेले आहे. तुम्ही साबुदाणा बघू शकता, मस्त असा फुललेला आहे. एका टिश्यू पेपरवर हे वडे काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने उरलेले सुद्धा वडे इथे मी तळून घेते. तुम्ही बघू शकता कुठेही तेलामध्ये आपले वडे फुटलेले नाही आहे, अगदी मस्त कुरकुरीत असे वडे बनवून तयार झालेले आहे. फक्त व्हिडिओमध्ये ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचेसुद्धा साबुदाणा वडे अशाच पद्धतीने बनवून तयार होतील. तर इथे हे सुद्धा वडे मी मस्त दोन्ही साईडने छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता एक अन एक दाणा मस्त मोत्यासारखा दिसतोय.
तर हे पहा, मस्त टम्म फुगलेले आहेत आपले साबुदाणा वडे. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व पिठाचे इथे मी साबुदाणा वडे तयार करून घेते. तर इथे मी सर्व पिठाचे साबुदाणा वडे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त टम्म फुगलेले आहे, शिवाय कलर देखील अगदी सुंदर आलेला आहे. हे पहा, अगदी मस्त असे कुरकुरीत आपले साबुदाणा वडे इथे बनवून तयार झालेले आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता. आवाजावरून तर तुम्हाला समजलंच असेल की साबुदाणा वडे मस्त कुरकुरीत असे बनवून तयार झालेले आहे. बाहेरून छान कुरकुरीत आणि आतून मस्त पोकळ आणि मऊ असे बनवून तयार होतात. तुम्ही हे वडे दहीसोबत किंवा हिरव्या चटणीसोबत एन्जॉय करू शकता. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हे वडे घरी नक्की ट्राय करून बघा. आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.